नमस्कार मित्रांनो, पर्यावरण संरक्षण टॉपिकमध्ये आपलं स्वागत आहे. मी Ratnakar More. आज आपण Medshinghi एक दुर्मिळ फुलझाड, जंगली फुलझाड या झाडाची माहिती घेणार आहोत. ह्या सीझनमध्ये आपण रेकॉर्ड ब्रेक कलेक्शन केलं आहे, कारण जेवढी दुर्मिळ वृक्षवल्ली आहे त्याच्या बिया आपण जास्तीत जास्त साठवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्याचं संकलन पण झालेलं आहे. आपण बघू शकता या व्हिडिओमध्ये त्याचं एक चपटी शेंग असं बीज आहे त्याचं. ओके, आणि काय नाही, या बॉटलिंगमध्ये आपण त्याच्या संकलित केलेल्या बिया आहेत. मेढशिंगीला आणखी एक नाव आहे मेढभिंगी. वेगवेगळ्या जागेत काही वेगळे नाव असतात. त्याचं शास्त्रीय नाव आहे Dolichandrone falcata. या वृक्षाच्या शेंगा मेंढीच्या आकाराच्या असतात, अर्धगोलाकार असून त्याच्यावर आडव्या रेषा असल्याचा भास होतो, म्हणून अर्थाने दोन्ही नावात शिंगी शब्दाचा अर्थ असावा. Medshinghi हा वृक्ष साधारणपणे 20 ते 30 फुटांपर्यंत वाढतो. Medshinghi खूप कमी वेगाने वाढणारं झाड आहे आणि पाणीही कमी लागतं. पाणी कमी लागल्यामुळे पाणी झाडाची तग धरून ठेवण्याची क्षमता जास्त असते, त्यामुळे याला थोडंसं कमी जास्त पाणी कमी जास्त असलं तरी फारसं काही बिघडत नाही. जमिनीत याची लागवड केली तर फारशी विशेष वाढ होताना दिसत नाही, कारण नैसर्गिकरित्या खूप हळूहळू वाढ होते. मात्र खोड अतिशय टणक मजबूत असते. फुलं खूप सुंदर येतात उन्हाळ्यात त्याला, सुंदर आणि सुवासिक असतात. मी तर एक घरात एक जर फुल ठेवलं ना तर तास 2 तास त्याचा गंध राहतो, एवढा सुवासिक आहे. तर याचा मुद्दा म्हणून मी एक दाखवतोय याचं रोप कसं असतं. आपण बियांपासून याचं जतन केलेलं हे रोपटे. ह्यावर्षी आपण एक प्रोग्राम देखील घेतला होता बीज प्रदर्शनचा. याच्यामध्ये आपण त्या दिवशी भरपूर प्रमाणात मोफत बिया वाटप केल्या आणि आपण जेवढेही दुर्मिळ झाडांच्या बियांचं जतन केले त्या बिया आपण मोफत वाटतो. उद्देश हाच आहे की या झाडांचं अस्तित्व टिकून राहावं, जास्तीत जास्त लागवड व्हावी, लोकांपर्यंत पोचावं, याचे नैसर्गिक फायदे, याचे आयुर्वेदिक फायदे काय आहेत. तर याचं मूळ म्हणजे की या झाडाचं अस्तित्व टिकवणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. याचं काही फायदे जर म्हटले तर पानाचा रस मधुमेह, कावीळ, भाजणे, तापासारख्या आजारांवर, काही गर्भपातासारखे घडवण्यात याचा उपयोग केला जातो. तर असे हे Medshinghi आहे. या झाडाचं जतन करण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. कोणाला बिया जर कधी बियांपासून लागवडीसाठी लागत असल्या तर मी मोफत देतो. माझा नंबर आहे, मला कॉन्टॅक्ट करा आणि या झाडाचं संवर्धनासाठी पुढे या. धन्यवाद.